आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. छगन भुजबळ यांच्या भाजपा पक्षप्रवेशावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सूचक विधान केलंय. छगन भुजबळ छगन कमळ बघ असं म्हणत फडणवीसांनी सूचक विधान केलेलं आहे. फडणवीसांनी दिलेल्या एका मुलाखतीत सूचक विधान करण्यात आलेलं आहे. फडणवीसांच्या विधानानं आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. छगन भुजबळ यांच्या भाजपा पक्षप्रवेशावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सूचक विधान केलंय. छगन कमळ बघ म्हणत फडणवीसांनी सूचक विधान केलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, छगन भुजबळ नाराज आहेत, त्यांना मंत्रीपद दिलं गेलं नाही, त्यामुळे अनेक दिवसांपासून त्यांचा नाराजीचा सूर आहे आणि त्यानंतर त्यांनी Devendra Fadnavis आंची घेतलेली भेट आणि त्यानंतर छगन भुजबळ भाजपात जाणार असल्याची चर्चा आणि त्यानंतर फडणवीसांचं हे सूचक विधान, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर महायुती सरकार जेव्हापासून स्थापन झालेलं आहे आता निवडणुकीनंतर तिथपासूनचा घटनाक्रम समजा आपण बघितला तर सर्वात प्रामुख्याने एक गोष्ट आहे की छगन भुजबळ हे आधीच्या सरकारमध्ये मंत्री होते आणि आता देखील ते इच्छुक होते मंत्रिपदाबाबत. कुठल्याही खात्याबद्दल त्यांची इच्छा जरी नसली तरी मंत्री त्यांना व्हायचं होतं आणि पण महायुती सरकारने किंवा अजितदादांनी जे आहे त्यांचं नाव जे आहे कापलं त्यातनं, पण महायुतीमध्ये अजून एक मंत्रिपद जे आहे रिक्त आहे आणि ते नेमकं मंत्रिपद कोणाला असेल अशा पद्धतीच्या चर्चा ज्या आहेत अनेक दिवस रंगत होत्या. आणि त्यानंतर अचानकतः मागच्या आठवड्यामध्ये जे आहे Ajit Pawar यांनी छगन भुजबळ यांना संवाद साधलेला आहे, त्यांच्यासोबत बोलणं त्यांचं झालं आहे आणि त्यानंतर कालच जे आहे राज्याचे मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis आणि सोबतच भारतीय जनता पक्षाचे बडे नेते असलेले त्यांनी एका एका मुलाखतीमध्ये असं वक्तव्य केलेलं आहे की छगन कमळ बघ, त्यामुळे कुठेतरी स्पष्ट संकेत आहेत की छगन भुजबळ हे भाजपाच्या वाट्यावर आहेत का आणि लवकरच भाजपमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होतो का, कारण की जे मंत्रिपद रिक्त आहे ते भारतीय जनता पक्षाचं असलेलं मंत्रिपद आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे.
जी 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 जी
त्यामुळे नेमकं आता काय होतं, कारण की भारतीय जनता पक्षाने समजा छगन भुजबळ यांना संपर्क केला असेल तरच ती बाब जी आहे अजितदादांपर्यंत पोहोचली आणि उशिरा का होईना अजितदादांनी जे आहे छगन भुजबळ यांना संपर्क केला. पण मात्र आता नेमकं पुढे काय होतं, छगन भुजबळ यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होतो की राष्ट्रवादीमध्येच राहून त्यांना मंत्रिपद पुन्हा मिळतं हे पाहणं महत्वाचंच असणार आहे.
जी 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 जी
एकीकडे धनंजय मुंडे
जी बोला.
एकीकडे धनंजय मुंडे जे आहेत त्यांच्या मंत्रिपदाबाबत देखील टांगती तलवार असली तरी राष्ट्रवादीमध्ये समजा एक मंत्रिपद कमी झालं तर छगन भुजबळ हे मंत्रिपदाचे दावेदार आहेत. त्यामुळे छगन भुजबळ काय निर्णय घेतात आणि भारतीय जनता पक्षाच्या दिल्ली हायकमांडकडनं त्यांच्यासाठी ग्रीन सिग्नल येतं का ते पाहणं आता महत्वाचं असणार आहे.
ठीक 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 शुभम, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.
प्रज्ञा.